आटापिटीचे प्रयत्न सुरू आहेत आणि दुष्ट प्रयत्न आहेत हा झालेले त्याच्यापैकी एक वैयक्तिक माझी मी हकीकत सांगतो की मी त्यावेळेला प्रवासामध्ये होतो तर मला एका ग्रस्तांचा फोन आला आणि त्यांनी मला फोन केला मी म्हणले तुमच्या आता हत्तीपशी आले ते प्रत्यक्ष होते की नाही मला माहिती नाही आणि म्हणले माझं नाव गवळी डॉक्टर गवळी आणि मी सांगली जिल्ह्यातला गव्हर्नमेंट व्हेटर्नरी ऑफिसर आहे म्हटलं बर मग माझ्याकडे काय काम आहे हो आ... ते म्हणले मी तुमच्या हातीपाशी आलोय आणि तुम्ही ऐकलं असेल तिकडे जामनगर मध्ये वंधारा नावाचा एक प्रकल्प काढला आहे अंबानी ग्रुप मोठी माणसं आहेत ती मग म्हणत काय त्याचं ते म्हणले की तुमच्या हातीला अनफिट ठरवणं माझं पाच मिनिटाचं काम आहे जिल्हा जिल्ह्याचे असं त्यांनी सांगितलं होते की मला काय माहिती माझ्या सगळ्या हातात आहे मी सर्टिफिकेट देतो तुमचा हाती अनफिट आहे या आणि मग लगेच त्यांची माणसं येतील हाती घेऊन जातील तुम्हाला पैसे भरपूर देतील दोन तीन ऑफर आली होती दोन तीन कोटी रुपये तुम्ही का सोडताय ते म्हणाले हा असं म्हणाले ऑफर आली होती पण मी त्यांचं संभाषण सगळं ऐकून घेतलं आणि त्याच वेळेला सर्व संबंधितांना सगळं स्पष्टपणे जे आता मी बोलतोय ते सगळं लिहिलं की असा एक सरकारी कर्मचारी असलेला व्हेटर्नरी डॉक्टर पशुवैद्यकीय संचालक काय तो म्हणतो तो असं बोलतोय आणि इतक्या प्रचन्नपणे बोलतोय की कधी तुमच्या हातीने म्हणजे स्पष्ट सांगतो की कि ही किडनॅपिंगची जी प्रक्रिया आहे किंवा जे प्रयत्न आहेत हे अनेक वर्ष सुरू आहेत मग मी त्याला धुडकावून लावल्यामुळे तुला असा प्रयत्न झाला नाही परंतु मला वाईट काय वाटलं की माझ्या या पत्र व्यवहाराला कोणीही प्रतिसादात्मक चांगलं उत्तर दिलं नाही अपेक्षित ताजगाव मी एवढंच आव्हान करेन की तुमचं जे आपल्या गौरीवर प्रेम आहे ते तसंच ठेवा आता किती चहाची दुकानं असू दे फळवाले असू दे हारवाले असू दे ती गौरी थांबली नाही त्यांच्याकडे ते चैन पडत नाही तर तिला पण पडत नाही आता आमची घरची हकीकत मी नंतर सांगेन की प्रेम आमच्या घरच्यांनी तिचं किती संपादन काय सगळे एकदम सांगता येत नाही परंतु आजगावकरांनी तिच्यावरची भक्ती तशीच ठेवली आम्ही त्यांच्या भक्तीशी कुठेही प्रतना करणार नाही आणि जी काय झुंज द्यायला लागेल या अन्यायाविरुद्ध आणि झोटिंग साई बद्दल मी साईच म्हणलेलं आहे मग तो आंबानी असेल कोण असेल मानायचं कौतुक मी एकच प्रश्न विचारतो आमच्या गजलक्ष्मीचा जन्म एकोणीसशे शहाऐंशीचा आहे ती आज अडतीस वर्षाची आहे आणि या कोण आनंदा कोण आंबानी आले तर तेवीस वर्षात आहे म्हणजे त्याच्या जन्माच्या आधीही पंधरा वर्ष जन्मलेली आमच्या पैसे अडतीस वर्ष आहे आणि तो कुठले तरी आन्सर या ठेवून सांगतो की या सगळ्या हत्तींना वाईट वागवलं जाते याच्या मागे म्हणजे न्याय एवढे हो गेला म्हणजे साध सामान्य ज्ञानच नाहीये पण का नाहीये तर त्याच्या मागे दुष्ट हेतू काहीतरी तो काय सांगायचा माझा संबंध येत नाही पण तो आमच्यापर्यंत जोपर्यंत आम्हाला असा आहे तो होऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे आम्ही लोकांना विनंती करणार आहोत की तुम्ही ज्या प्रेमाने ज्या भावनेने तिथे गौरीचं दर्शन घेता तिला तुम्ही इतकी वर्ष ओळखताय तिच्याबद्दल तुमची कुठलीही तक्रार असेल तर आत्ता इथे लिहा नसेल तर आमच्या हातीला तुमच्या हातीला आमचं आम्ही म्हणत आहे तर आजगावकर यांच्या हातीला जे कोण त्रास देणारे असतील त्यांचा बंदोबस्त ताब करून पुढची पन्नास शंभर वर्ष आमच्या गजलक्ष्मीला कुठलाही त्रास होता कामा नाही अशी दक्षता सर्वांनी घ्यावी अशी आमची विनंती म्हणून त्यांचं मीचही गेलो